लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूर कॉलनी परिसरात मागील आठवड्यामध्ये परप्रांतीय तरुणाच्या टोळक्याकडून परिसरात दहशत निर्माण करण्यात आली. दोन जमावाच्या टोळक्यांमध्ये आपापसात वाद झाल्यानं सातपूर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. दरम्यान या सर्व प्रकाराची सातपूर पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेत संशयित आरोपींना तात्काळ अटक करत सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांच्या आदेशानंतर हे कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलेले आहे. या ठिकाणी संशयित तसेच रेकॉर्डवरील आरोपींवर कारवाई देखील करण्यात आलेली आहे.
खरं तर मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की हा जो सातपूर कॉलनीत झालेला प्रकार होता तो अतिशय निंदनीय होता. अशा प्रकारच्या घटना आपल्या सातपूर कॉलनीत होत आहेत याची मला खंत आहे. जेणेकरून गुन्हा कमी प्रमाणात व्हावा याच्याकरता मी संजय जाधव स्वतःच्या खर्चातून सातपूर परिसरात व कॉलनीत सी सी टी व्ही बसवले होते. काही समाजकंटकांनी त्याच्या वायरी कापून कॅमेरे तोडून गुन्हा करतात आणि ते कॅमेऱ्यात न यावं म्हणून तो कॅमेरा सुद्धा कट करतात. खरं तर याच्यात ह्या जो गुन्हा घडला याच्यात पालकांची सुद्धा चुकी आहे की आपले मुलं कॉलेजला जातात, कुठे जातात, ते येतात केव्हा, बसतात कुठे, किती वाजता सुटले, सरांचा एक निरोप घ्यावा किंवा कॉल करावा सरांना की आपल्या मुलावर आपल्याला डाऊट येतोय. बाहेरचे व्यक्ती कोणी आल्यास त्वरित, म्हणजे सातपूर कॉलनी परिसरात माझ्या मते असे मुलं नाही आहेत, परंतु बाहेरचे मुलं आल्यास प- प्रशासनाला कळवावं, माझ्या कार्यालयाला कळावं, काही संशयात कोणी आढळलं तर तो संपर्क साधावा. खरं तर रात्रंदिवस पोलीस हे जागरूक असतात, त्यांना डे नाईट घर दार सगळं आहे, बायका मुलं शाळा परिवार, परंतु आपल्यासाठी प्रशासन रात्रंदिवस जागत असताना या घटना घडतात व आपण पोलिसांना दोष देतो. तो पोलिसांना दोष देण्यापेक्षा आपल्या मुलाला आणि आपल्या परिवाराला सांभाळा, परिवाराकडे लक्ष द्या. आणि आत्ताच मागे पोलीस प्रशासनात म्हणजे एक पोलीस हवालदार होते, त्यांना अटॅक आला आणि ते एक्सपायर झाले ड्युटी करत असताना. म्हणजे ह्याच्यात पोलिसांचा कुठेही दोष नाही आहे, दोष आहे तो आपल्या बरोबर असणाऱ्या लोकांचा, माणसांचा, मुलांचा. म्हणून मुलांना सांभाळा, वेळोवेळी काळजी घ्या. सातपूर कॉलनी परिसरात ह्या प्रकारचा संशय कोणावर आल्यास पोलिसांना सतर्क करा किंवा संजय जाधव यांच्या ऑफिसवर येऊन सांगा की असं असं घडतं आहे. धन्यवाद.
पोलिसांनी तात्काळ गुन्हेगारांवर कारवाई केल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव यांनी याविषयी समाधान व्यक्त केलं आहे. बाईट संजय जाधव. दरम्यान सातपूर परिसरात पोलिसांनी राबवलेल्या या कोम्बिंग ऑपरेशनमुळे गुन्हेगारांचे धाबे चांगलेच दणाणले असून परिसरातील नागरिकांनी देखील पोलिसांचे विशेष आभार मानले आहे. तुषार ढेपले, nashik news, सातपूर.